Good morning everyone. Maharashtra राज्य उच्च व तंत्र शिक्षण विभाग व महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने करिअर कट्टा उपक्रमांतर्गत वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सुरुवात करूया दिनविशेष पासून. आज बावीस मे आहे, तर आजच्या दिवशी आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन, बायोलॉजिकल डायव्हर्सिटी डे जो आहे तो आजचा दिवस तो साजरा केला जातो. तर या दिवसाची थीम तसेच थोडक्यात महत्वपूर्ण अशी माहिती आपण नोट करून घेऊया. बावीस मे तसेच दिनविशेषला सुरुवात केलेली आहे आपण आजच्या सेशनची. त्याचप्रमाणे काल ज्या प्रकारे तुम्ही काही प्रश्न विचारलेले होतात त्याच पद्धतीने आजच्याही भागामध्ये तुम्ही काही प्रश्न असतील तुमचे परीक्षेसंदर्भात तर ते विचारू शकता. तसेच चालू घडामोडी जो आपला विषय आहे त्या विषयाच्याही संदर्भात काही प्रश्न असतील तर आवर्जून विचारत चला, जेणेकरून आपण तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊया आणि तुम्हाला परीक्षेमध्ये त्या माध्यमातून अधिकचे गुण या ठिकाणी मिळवता येतील. तर पाहूया, बावीस मे आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस हा साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिवस दरवर्षी बावीस मे रोजी साजरा केला जातो. जैवविविधतेशी संबंधित मुद्द्यांवर जगभरातील लोकांचे लक्ष वेधून घेणे हा यामागचा उद्देश आहे. योजनेचा भाग व्हा, या जैवविविधता दिवसाच्या योजनेचा जो भाग व्हा अशा स्वरूपाची दोन हजार चोवीस या वर्षाची थीम आहे. नैसर्गिक आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी जैवविविधतेचे जैवविविधता हा दिवस आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी नैरोबी या ठिकाणी झालेल्या जैवविविधता परिषदेत हा निर्णय घेण्यात आला होता आणि जो दिवस आहे तो बावीस मे हा ठरवण्यात आला आणि बावीस मे रोजी हा साजरा केला जातो. जैवविविधतेने समृद्ध, शाश्वत आणि आर्थिक उपक्रमांसाठी संधी उपलब्ध करून देणारे वातावरण आपल्याला निर्माण करायचे आहे. जैवविविधतेच्या कमतरतेमुळे पूर, दुष्काळ, वादळ इत्यादी नैसर्गिक आपत्तींचा धोका आणखीन वाढतो. त्यामुळे जैवविविधतेचे संवर्धन आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. हे थोडक्यात महत्व आणि त्याचं जतन आपल्याला करावयाचं आहे. त्या कारणाने हा दिवस जो आहे आजच्या दिवशी बावीस मे हा दिवस जागतिक किंवा आंतरराष्ट्रीय जैवविविधता दिन म्हणून तो साजरा केला जातो. येस, पुढील माहिती कंटिन्यू करण्याआधी आपण प्रणित यांचा प्रश्न घेऊया. सर, दोन हजार चोवीस एम पी एस सी हा गोल्डन चान्स वाटतो आहे, मग चर्चिल्याप्रमाणे शनिवारी फक्त सराव प्रश्न साडेबारा ते एक किंवा दीड पर्यंत सेशन शक्य होईल का फक्त सहा जुलै परीक्षेसाठी? ओके, सॅटर्डेच्या सेशन बद्दल मी आधी बोललेलो होतो, तरी मी एक तुम्हाला या ठिकाणी सजेस्ट करतो की आपण शनिवारच्या सेशन बद्दल तुम्ही महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान केंद्राशी संपर्क साधा, M I T T S C या संपर्क साधा आणि आपण चर्चा करू. शनिवार मी एकदा बोलून घेतो जर आपल्याला शक्य झाल्यास. फक्त सराव प्रश्नांचा एक आपण सेशन शनिवारच्या भागात ठेवण्याचा प्रयत्न करूया. सामान्य अध्ययन, जेणेकरून सामान्य अध्ययन या विषयाला जास्त आपल्या सेशनच्या माध्यमातून तो विषय प्रश्नोत्तराच्या स्वरूपात कव्हर करण्याचा नक्कीच आपण प्रयत्न करू या शनिवारच्या सेशनच्या माध्यमातून. आणि वेळही कळवूया आपण. येस, परीक्षा असल्या कारणाने सराव प्रश्नही महत्वाचे असतात, त्याच माध्यमातून अधिकची माहिती देखील आपल्याला या ठिकाणी देता येईल. त्या कारणाने आपण नक्कीच तो टॉपिक चर्चा करून आपण शनिवारच्या सेशन बद्दल निर्णय घेऊया. येस प्रणित, ओके. तर कडू पुढील माहिती कंटिन्यू करूया आपण. मगाशी दिनविशेष पाहायला लक्षात घ्या, दिनविशेष बद्दल म्हणजे सरळ सरळ साधं वन लाईनर क्वेश्चन जरी नसेल किंवा एखाद्या वेळेस थीम स्वरूपात याबद्दल परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. इथे एक मुद्दा म्हणून हा पॉईंट पुन्हा मी नमूद करतो. आपल्याला सर्व जानेवारी पासून डिसेंबर मागच्या वर्षी आपण पूर्णपणे ती माहिती घेतलेली होती, त्याचप्रमाणे यावर्षी आपण घेत आहोतच. तर सर्वांनी ते व्यवस्थित नोट करावं आणि त्याचं रिव्हिजन हे आवर्जून करावं. ओके, तर पाहूया पुढील माहिती. छत्तीसगड सरकारची महतरी वंदना योजना आहे, तर या योजनेबद्दल माहिती घेऊया. नेमकी ही योजना कशा करीत कोणासाठी आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे, तर ते नोट करून घेणं आवश्यक आहे. सो आपण माहिती घेऊया योजनेबद्दल. छत्तीसगड सरकारने महिलांना मासिक आर्थिक सहाय्य देणाऱ्या महतरी वंदना योजनेची सुरुवात जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये केली होती. महिलांमध्ये स्वावलंबन आणि कौशल्य विकासाला चालना देऊन दरमहा एक हजार रुपये याप्रमाणे एकूण बारा हजार रुपयांची वार्षिक मदत देण्याचे या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. या योजनेसाठी तेवीस ते साठ वयोगटातील रहिवासी विवाहित महिला अर्ज करण्यास पात्र आहेत. दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा कमी कौटुंबिक उत्पन्न असलेल्या महिलांना ही योजना लक्ष्य करते. येस, तर एक महत्वाची योजना आहे. पहा, आपण राज्याची, आपल्या महाराष्ट्र राज्याची योजना, राज्य शासनाने सुरू केलेल्या योजना तसेच केंद्राच्या योजना अभ्यासत असताना लेटेस्ट मध्ये जर एखाद्या राज्याची काही महत्वाची योजना असेल दिव्यांगांविषयी, वृद्धांविषयी, महिलांविषयी, तर ती आपल्याला नोट करणं गरजेचं ठरतं. परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते. इतर राज्यांच्या काही योजना अभ्यासणं आवश्यक आहे, त्या कारणाने आपण ही महतरी वंदना योजना कोणाशी संबंधित आहे हे पाहिलं आणि त्याचे महत्वाचे उद्दिष्ट काय या योजनेचं हे देखील जाणून घेतलं आहे. सर्वांनी ते व्यवस्थित नोट करावं. ओके प्रणित, यस, संपर्क कसा करायचा हा प्रश्न आहे तुमचा. एम I T S चे आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, त्या चॅनलवरून चॅनलच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, त्यानंतर इराणतर्फे भारतीयांसाठी व्हिसा व्हिसामुक्त प्रवेशाची घोषणा करण्यात आलेली आहे. चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून भारतीय नागरिकांसाठी व्हिसामुक्त धोरण मंजूर केलं आहे. हे धोरण केवळ पर्यटन पर्यटनासाठीच वैध आहे. या सुटीसह सामान्य पासपोर्ट असलेले भारतीय नागरिक जास्तीत जास्त पंधरा दिवसांच्या मुक्कामासाठी दर सहा महिन्यांनी एकदा व्हिसाशिवाय इराणमध्ये प्रवेश करू शकतात. थोडक्यात महत्वपूर्ण माहिती, कोणत्या देशानं व्हिसामुक्त प्रवेशाचा निर्णय घेतला असा एक प्रश्न असू शकतो, त्या कारणाने ही माहिती आपण या ठिकाणी घेतली होती. यानंतर एक निधन वार्ता पाहूया. यामध्ये डॉक्टर दामोदर नेने यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. प्रख्यात स्तंभलेखक आणि लेखक ते होते आणि त्यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. तर त्यांच्याविषयी त्यांनी केलेलं थोडक्यात कार्य तसेच महत्वपूर्ण असं लिखाण आहे, जे काही लिखाण केलेलं आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती नोट करून घेऊ. एकोणीसशे एकतीस साली तत्कालीन बडोदा प्रांतात त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये त्यांनी बडोदा वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला. एकोणीसशे त्रेपन्न साली पदवी प्राप्त केल्यानंतर एकोणीसशे छप्पन्न या वर्षी त्यांनी वैद्यकीय व्यवसायात प्रवेश केला. रुग्णसेवेबरोबरच स्तंभलेखन आणि पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी साहित्य सेवाही केली. केसरी, सामना, सोबत माणूस, धर्मभास्कर, कॅरॉन, विकली अशा अनेक नियतकालिकांमधून त्यांनी लेखन केलेलं आहे. आपल्या एका मुस्लिम रुग्णाचे दादुमिया हे टोपण नाव घेऊन ते स्तंभलेखन करीत. म्हणजे ज्यांचं नाव दामोदर नेने हे जरी नाव आणि ते ओळखले जात असले तरी मात्र ज्या नावाने जे लेखन करायचे ते एक नाव होतं आणि ते एक आपल्या मुस्लिम रुग्णाचं नाव त्यांनी ते आपल्याला स्वतःलाच लावून घेतलेलं होतं आणि दादुमिया या टोपण नावाने ते ओळखले जात. या त्यांच्याविषयी माहिती घेत असताना म्हणजे दामोदर नेने यांच्याविषयी माहिती घेत असताना परीक्षेमध्ये निधन वार्तामध्ये एखादा दुसरा प्रश्न विचारला गेला तर कोणत्या नावाने, टोपण नावाने ते लिखाण करीत, स्तंभलेखन करीत असा हा प्रश्न परीक्षेत असू शकतो. तरी दादुमिया हे नाव जे आहे तर ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. एकोणीसशे सहासष्ट साली Can Indira Accept This Challenge हे त्यांचं पहिलं पुस्तक विजयानंद भारती या टोपण नावाने ते प्रसिद्ध झालं होतं. या पुस्तकाची दखल खुद इंदिरा गांधींनी देखील घेतलेली होती. दलितांचे राजकारण, श्रीमंत सयाजीराव गायकवाड, मोदी एक झंझावत आणि धास्तावलेले मुसलमान ही त्यांची पुस्तकही गाजलेली आहेत. तर काही पुस्तकांचं लेखन केलेलं आहे, त्या कारणाने इथे ते मेन्शन केलं आपण पुस्तकं. तसेच मगाशी पाहिलं आपण स्तंभ लेखन वगैरे हा त्यांचा मुख्य विषय होता आणि नुकतंच दामोदर नेने यांचं निधन झालेलं आहे आणि त्या कारणाने आपण त्यांच्याविषयीची ही महत्वपूर्ण माहिती या ठिकाणी नोट केलेली आहे. यानंतर नेहमीप्रमाणेच आपल्या आजच्या भागाचे काही महत्वपूर्ण सराव प्रश्न आपण पाहूया. आजच्या सेशनच्या सराव प्रश्नांना सुरुवात करण्याआधी जे कोणी नवीन जॉईन झाले असतील त्यांच्यासाठी सूचना, या प्रश्नांची उत्तरे मेन्शन करीत असताना प्रश्न क्रमांक आणि डॉट देऊन आन्सर क्रमांक आपल्याला मेन्शन करायचा आहे. तसेच स्क्रीनवरती तुम्हाला जर एखादा प्रश्न दिसण्यापासून काही अडचण येत असेल तर त्या ठिकाणी मेन्शन करत चला, आपण तो व्यवस्थित रीड करू जेणेकरून तुम्हाला तो समजेल. ओके, काही ठिकाणी फॉन्टची साईज कमी जास्त असते त्यामुळे व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल तेही मेन्शन करत चला. तर सुरुवात करूया आपण या सराव प्रश्नांना. आजच्या भागाचा आपला पहिला प्रश्न, कर्पुरी ठाकूर यांच्याविषयी चुकीचं विधान या ठिकाणी निवडायचं आहे. तर पाहूया नेमके ती विधानं काय आहेत.
भारतरत्न पुरस्कार मिळवणारे, पहिलं विधान आहे भारतरत्न पुरस्कार मिळवणारे एकूण ते एकोणपन्नासावे व्यक्ती ठरले. दुसरं विधान आहे नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पद स्वीकारल्यापासून भारतरत्न पुरस्कार मिळवणारे हे एकूणच सहावे व्यक्ती ठरले. तिसरं विधान आहे कर्पुरी ठाकूर यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याआधी शिक्षण मंत्री म्हणून काम केलं होतं, काम पाहिलं होतं. आणि चौथं विधान आहे लोककल्याणकारी कार्यामुळे त्यांना नेताजी या नावाने ओळखले जात. प्रश्न क्रमांक पहिला आजच्या आपल्या या सेशनचा. आणि भारतरत्न पुरस्कार जो आहे नुकताच आपण यावर्षी पाहिलेला आहे, बऱ्याच जणांना भारतरत्न पुरस्कारने सन्मान त्या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. तर अशा किती लोकांना भारतरत्न देण्यात आलेला आहे म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात, हे देखील आपण पाहू. एकंदरीत थोडक्यात माहिती घेऊया या विषयाची. मात्र या प्रश्नाचं उत्तर आधी नोट करून घेऊ. या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. येस, समाधान रणपिसे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे, नोट करू शकता. पर्याय क्रमांक चार, येस, समाधान अगदी करेक्ट. लोककल्याणकारी कार्यामुळे कर्पुरी ठाकूर यांना जननायक असं संबोधलं जात होतं, नेताजी नाही. ओके, जननायक हे एक करेक्शन त्या ठिकाणी करायचं आहे. बाकीची विधाने मात्र बरोबर आहेत. भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ते एकोणपन्नासावे आहेत, पन्नासावे लालकृष्ण अडवाणी आहेत. त्यानंतर तिघांना एकूणच त्रेपन्न व्यक्तींना आता भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. ते तीन म्हणजेच एम एस स्वामीनाथन, नरसिंह राव आणि चौधरी चरणसिंह या तिघांनाही भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. मात्र भारतरत्न पुरस्कार मिळवणारे कर्पुरी ठाकूर कितवे तर एकोणपन्नासावे, हे बरोबर आहे. तसेच मोदी यांनी पंतप्रधान पद स्वीकारल्यापासून भारतरत्न पुरस्कार मिळवणारे ठाकूर हे एकूण सहावे व्यक्ती ठरले. तर त्यामध्ये पहिल्यांदा प्रणव मुखर्जी एक होते, भूपेन हजारिका दोन, तिसरे होते अटल बिहारी वाजपेयी, त्यानंतर चौथे होते नानाजी देशमुख आणि पाचवे होते येस नानाजी देशमुख यांनतर पंडित मदन मोहन मालवीय. हे पाच व्यक्ती होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात. त्यानंतर सहावे ठरले होते कर्पुरी ठाकूर, हे अगदी बरोबर आहे. त्यानंतर एकूणच मोदींच्या कार्यकाळात दहा व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आता सहा आपण थोडक्यात इथे मेन्शन केलीच आहेत. तर सातवे लालकृष्ण अडवाणी, आठवे एम एस स्वामीनाथन, नववे नरसिंहराव, दहावे चौधरी चरणसिंह असे दहा एक व्यक्ती आहेत. दहा जणांची नावे मी इथे मेन्शन केले आहेत, लक्षात घ्या. यापैकी कोणाला मोदींच्या काळात भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं नाही असेही विचारलं जाऊ शकतं. त्या अनुषंगाने ही महत्वपूर्ण माहिती सर्वांनी नोट करून घ्यावी. आपण त्या त्या वेळेला ही माहिती घेतली देखील आहे, मात्र प्रश्नाच्या स्वरूपात पुन्हा एकदा रिव्हिजन केलं. दहा व्यक्तींची नावे ती मेन्शन केली आहेत आणि त्यांना भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित केलं गेलं आहे. आणि या प्रश्नाच्या करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक चार, कर्पुरी ठाकूर यांना जननायक असं संबोधलं जायचं. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न.
खंजीर हा भारत किर्गिस्तान दरम्यानचा संयुक्त विशेष दल सराव कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला आहे? राजस्थान, उत्तराखंड, पंजाब, हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक दुसरा. येस प्रणित, तुम्ही एक महत्वाचा प्रश्न केलेला आहे. मी मी देखील त्या संदर्भात चर्चा करेलच. तुम्ही जो मगाशी प्रश्न विचारला होता शनिवारच्या सेशन बद्दल आपण घेऊया. फक्त तो सेशन असणार आहे आपला प्रश्नांचा, तर आपण पाहू काही करता येईल का आणि सुरुवात करण्याचा प्रयत्न करू. दुसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार. येस, अगदी बरोबर, सुप्रिया काळे यांचं उत्तर करेक्ट आहे. नोट करू शकता, हिमाचल प्रदेशामध्ये हा सराव खंजीर भारत किर्गिस्तान या नावा दोन देशांदरम्यानचा सराव हा आयोजित करण्यात. येस, पर्याय क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. यानंतर तिसरा प्रश्न आपण पाहू. खालील विधाने तपासा. अ आणि ब दोन विधान आहेत आणि आपल्याला हे दोन विधानं जी आहेत आपण आधी थोडीशी माहिती घेतली होती आणि प्रश्न घेतलेले आहेत, लक्षात घ्या. या टॉपिक वरती महत्वाचं आहे. कंबाईनची परीक्षा असेल किंवा राज्यसेवा या दरम्यान या परीक्षेला हे विचारलं जाऊ शकतं. ग्रँड स्लॅम स्पर्धेविषयीचा तसाच हा एक प्रश्न. अविधान आहे, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस चे विजेतेपद पटकावताना यानिक सिनरने अंतिम फेरीत मेदवेदेव याचा पराभव केला. ब विधान आहे, ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीतील विजेतेपद एलेना रायबाकिनाने पटकावले. प्रश्न क्रमांक तिसरा आपला या ठिकाणी सुरू आहे. मेन महत्वाचं म्हणजे दोन आपल्याला माहिती असणं गरजेचं आहेच. वर्षातल्या ग्रँड स्लॅम स्पर्धा महत्वाच्या स्पर्धा ज्या आहेत तर त्यामध्ये पुरुष विजेता कोण आणि महिला विजेती कोण हे दोन्ही माहिती असणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आपला या ठिकाणी सुरू आहे. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तिसरा प्रश्न आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक. येस, एक अगदी बरोबर. रवी वानखेडे यांचं उत्तर करेक्ट आहे. नोट करून घ्या सर्वांनी.
यानिक सिनर या खेळाडूने, इटलीच्या या खेळाडूने मेदवेदेवचा पराभव केला होता, डेनियल मेदवेदेवचा, आणि त्याने ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं होतं पुरुष एकेरीतील. मात्र ब विधान जे आहे ते करेक्शन करून घेऊ आपण. ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धेचं महिला एकेरीतील विजेतेपद एरेना सबालेंकाने झेंग ज्वँगचा क्वँग झेंग क्वँगचा पराभव करीत, चीनच्या खेळाडूचा पराभव करीत या स्पर्धेचं महिला एकेरीतील विजेतेपद पटकावलेलं होतं बेलारूसचे एलेना सबालेंकाने. इथे एलेना रायबाकिन असं म्हटलेलं आहे, त्या कारणे ब विधान हे चुकीचं आहे. सो तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे अगदी करेक्ट आहे. पाहूया चौथा प्रश्न. खालील विधाने लक्षात घ्या. पुन्हा एकदा एक पुरस्काराबद्दल आपण घेतलेला आहे. भारतरत्न तसेच पद्म पुरस्कार हे महत्वाचे आहेत, त्याबद्दल परीक्षेमध्ये कदाचित प्रश्न विचारला जाऊ शकतो. सो अ आणि ब दोन एक विधान दिलेले आहेत आणि यात आपल्याला पुन्हा एकदा कोणतं बरोबर आणि कोणतं चुकीचे ओळखायचं आहे. चौथा पर्याय सर्वांनी ते करेक्शन करून घ्यावं या ठिकाणी. अ आणि ब चूक असा तो पर्याय आहे. ओके, चला तर आपण विधान रीड करूया. अविधान आहे माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, प्रसिद्ध अभिनेत्री वैजयंतीमाला बाली, अभिनेते चिरंजीवी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. ब विधान आहे दोन हजार चोवीस या वर्षी एकूण एकशे सोळा पद्मश्री पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. प्रश्न क्रमांक चौथा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, करेक्ट आन्सर नोट करू शकता सर्वांनी. पर्याय क्रमांक यस सांगता येईल उत्तर. यस, दहा सेकंद वेट करूया आपण. चला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक चौथा या ठिकाणी आपला सुरू आहे. येस, या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर. प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे. पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं जे चुकीचं आहे त्याला आपण दुरुस्त करून घेऊ. दोन हजार चोवीस या वर्षी एकूण एकशे सोळा नाही तर एकशे दहा, ओके, एकशे दहा पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. येस, चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. शेवटचा ऑप्शन अ आणि ब दोन्ही चूक असा पर्याय तो करेक्शन करून घ्यायचा होता आपल्याला. अ विधान बरोबर आहे, ब चुकीचं आहे. पाच पद्मविभूषण, सतरा पद्मभूषण, एकशे सोळा सॉरी एकशे दहा पद्मश्री अशा पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली होती. तर एकशे सोळा नाही तेवढं करेक्शन करून घ्यायचं आहे आणि एकशे दहा पद्मश्री पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. यानंतर पाचवा प्रश्न, खालील विधाने तपासा. अ आणि ब, पुन्हा एकदा दोन एक विधान आणि यापैकी आपल्याला कोणतं बरोबर कोणतं चूक ते ओळखायचं आहे. अ विधान आहे महाराष्ट्राने सलग दोन वर्ष प्रधानमंत्री बॅनर पटकावण्याची कामगिरी केली आहे. ब विधान आहे महाराष्ट्राने अठरा वेळा प्रधानमंत्री बॅनर पटकावलेला आहे. पर्याय क्रमांक एक अ बरोबर, पर्याय क्रमांक दोन ब बरोबर, पर्याय क्रमांक तीन अ आणि ब बरोबर, पर्याय क्रमांक चार अ आणि ब चूक. प्रश्न क्रमांक पाचवा, एनसीसी कॅडेट महाराष्ट्राने दोन हजार चोवीसचा प्रधानमंत्री बॅनर पटकावलेला आहे का ते एक पाहायचं आहे. आणि आपल्याला दुसरे विधान म्हणजे अठरा वेळा प्रधानमंत्री बॅनर महाराष्ट्राने पटकावलं का हे देखील या ठिकाणी पाहायचं. अ आणि ब दोन विधान आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी करेक्ट. सुप्रिया काळे यांचं उत्तर बरोबर आहे, नोट करू शकता. दोन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. सलग दोन वेळा मागच्या वर्षांनी आताही महाराष्ट्रानं प्रधानमंत्री बॅनर पटकावलेला आहे आणि अठरा वेळा ही कामगिरी केलेली आहे आतापर्यंत. त्या कारणाने पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. येस, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. यानंतर पाहूया सहावा प्रश्न. जगातील सर्वात उत्तम ब्रँडच्या यादीत जिओ कितव्या स्थानावर आहे? दहाव्या, तेराव्या, नवव्या का सतराव्या? अर्थातच भारतामध्ये पहिला क्रमांक आहे जिओचा. यानंतर जगभरात कितवा क्रमांक आहे आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. जगातील सर्वात उत्तम ब्रँडच्या यादीत जिओ कितव्या क्रमांकावर, कितव्या स्थानावर आहे? पर्याय क्रमांक एक पुन्हा रिपीट करतो मी, दहाव्या, पर्याय क्रमांक दोन तेराव्या, पर्याय क्रमांक तीन नवव्या आणि पर्याय क्रमांक चार सतराव्या. सहावा प्रश्न. आणि या सहाव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर पर्याय क्रमांक चार सतराव्या. ओके, जिओ जगभरामध्ये भारतात पहिल्या आणि जगात जिओचा क्रमांक सतरावा आहे, सतराव्या क्रमांकावरती. सो पर्याय क्रमांक चार हे नोट करून घ्यावा सर्वांनी. यानंतर पाहूया सातवा प्रश्न. भारतीय हवाई दलाने फ्रेंच हवाई आणि अंतराळ दल तसेच कोणत्या देशाच्या हवाई दलासह तेवीस जानेवारी रोजी डेझर्ट नाईट सरावाचे आयोजन केले होते? U A E, Israel, Russia, Afghanistan. प्रश्न क्रमांक सातवा. पर्याय आहेत पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक युएई, पर्याय क्रमांक दोन इस्रायल, पर्याय क्रमांक तीन अफगाणिस्तान आणि पर्याय क्रमांक चार सॉरी तीन रशिया आणि चार अफगाणिस्तान. येस, प्रश्न क्रमांक सातवा. आणि सातव्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर, वन लाईनर प्रश्न आहे, लक्षात घ्या, लगेच आन्सर देण्याचा प्रयत्न करा. सातवा प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर. येस, प्रणित गोठाणकर यांचं उत्तर करेक्ट आहे, नोट करू शकता. त्यानंतर अश्विनी बिक्कड यांनीही अगदी करेक्ट उत्तर दिलेलं आहे, युएई हे आन्सर बरोबर आहे. पाहूया पुढील प्रश्न.
सातव्या प्रश्नाचं उत्तर नोट करून घ्या सर्वांनी, पर्याय क्रमांक एक. यानंतर आठवा प्रश्न, भारताचे माजी अष्टपैलू खेळाडू व टीम इंडियाचे माजी प्रशिक्षक रवी शास्त्री आणि कोणाला म्हणजे त्यांच्यासोबत कोणाला बीसीसीआय कडून देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला? कोणाला हा पुरस्कार मिळालेला आहे? थोडक्यात फारुख इंजिनियर, सुनील गावस्कर, कपिल देव का दिलीप वेंगसरकर? प्रश्न क्रमांक आठवा. आठवा प्रश्न आपला सुरू आहे. प्रणित यांचा प्रश्न आहे, शनिवारचं सेशन जीएस करंट का क्वेश्चन का मिक्स? जर शनिवारी सेशन आपला होणार असेल तर आपण काय फक्त प्रश्नांचं घेऊया. करंटचा टॉपिक तर आहेच, तर शनिवारचे काही करंट चालू घडामोडी असतील तर त्यालाही कव्हर करण्याचा प्रयत्न करू आणि जीएसच्या प्रश्नांचा, सामान्य अध्ययनचे प्रश्न आपण त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करू. येस प्रणित. आठवा प्रश्न आणि आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी करेक्ट आहे. प्रणित गोठाणकर आणि अश्विनी बिक्कड, समाधान रणपिसे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता, फारुख इंजिनियर, रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर यांना बीसीसीआय कडनं जीवन गौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. पाहूया सेकंड लास्ट क्वेश्चन, नववा प्रश्न. अचूक विधान विधाने निवडा. अ ब क तीन विधान आहेत. अ विधान आहे, इलेक्ट्रॉनिक आयोगाचे माजी अध्यक्ष म्हणून देवधर यांनी एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात काम पाहिलं. ब विधान आहे, थर्ड पेरेंट नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. तिसरं आहे क विधान, जेरुसलेम या ठिकाणी एकोणीसशे शहाण्णव मध्ये भरलेल्या जागतिक मराठी परिषदेच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. नुकतंच त्यांचं निधन झालेलं होतं. इलेक्ट्रॉनिक आयोगाचे माजी अध्यक्ष देवधर यांचं आणि त्यांच्याविषयीचे हे निधन निधन आणि निवड आपण जे पाहत असतो तर त्यावरती व्यक्तिविशेषमध्ये त्यांच्याबद्दलचा हा एक प्रश्न. नववा प्रश्न, तीन एक विधान त्यांच्याशी रिलेटेड आहेत आणि या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे कोणतं विधान किंवा विधाने बरोबर अचूक आहेत, म्हणजेच बरोबर आहेत, योग्य आहेत. प्रश्न क्रमांक नववा, second last question, ninth question. आणि या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक एक, अ ब क अगदी करेक्ट. येस, बरोबर आहे. तिन्ही विधान या ठिकाणी बरोबर आहेत. प्रणित गोठाणकर, अश्विनी बिक्कट, सुप्रिया काळे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. नोट करू शकता नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. पाहूया लास्ट आणि सर्वात सोपा प्रश्न आजच्या सेशनचा असं म्हणू शकतो आपण. सरळ सरळ वन लाईनर एका दिनविशेषवरती हा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. हवाई दल दिन कधी साजरा केला जातो? चोवीस सप्टेंबर, पंधरा ऑगस्ट, आठ ऑक्टोबर, चार डिसेंबर. प्रश्न क्रमांक दहावा, शेवटचा प्रश्न.
हवाई दल दिन कधी साजरा केला जातो? लास्ट क्वेश्चन, आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे येस, पर्याय क्रमांक तीन, आठ ऑक्टोबर. सर्वांनी नोट करून घ्यावं. समाधान रणपिसे यांचं उत्तर अगदी करेक्ट आहे. हवाई दल दिन आठ ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. अश्विनी बिकड यांचे उत्तर अगदी करेक्ट. येस, हवाई दल दिन आठ ऑक्टोबर. आर्मी डे पंधरा जानेवारी, हवाई दल दिन आठ ऑक्टोबर आणि नौदल दिन चार डिसेंबर. ओके, हे आपल्याला माहिती असावंच. सोपा एक प्रश्न दिन विशेषवरती. दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, सुप्रिया काळे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं होतं, आठ ऑक्टोबर. येस, चला तर काही प्रश्न असतील पुन्हा एकदा मी दोन एक मिनिटं थांबतो या ठिकाणी, विचारू शकता. नेहमीप्रमाणेच आपण सेशन झाल्यानंतर ती प्रश्न तुमची घेत राहू. आणि शनिवारच्या सेशन बद्दल आपण पाहूया. सामान्य अध्ययन या विषयाचे महत्वपूर्ण आयोगाच्या धर्तीवरती प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू. आगामी काळात परीक्षा असल्या कारणाने आता राज्यसेवेची आहेच आहे. सहा जुलै ही तारीख आपल्या सर्वांना माहिती झालेली आहे. यानंतर ज्यावेळेस कंबाईनची पण जाहिरात येईल, लवकरच प्रकाशित होईल, प्रसिद्ध होईल जाहिरात. यानंतर या जाहिरातीच्या नंतर साधारण दोन एक महिन्याचा कालावधी असेल आपल्याकडे अभ्यास करण्यासाठी. तर त्याही परीक्षा दृष्टिकोनातून आपण प्रश्नांची जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव कशा प्रकारे करता येईल हे पाहूया. नक्कीच संपर्काबद्दल अधिक सांगाल का? आधी मी कॉन्टॅक्ट करतो, त्यानंतर तुमच्याशी सांगतो. आणि त्याचबरोबर तुम्ही M I T S Telegram channel आहे, त्या माध्यमातून तुम्हाला जर कॉन्टॅक्ट साधता आला तर साधण्याचा प्रयत्न करा. ओके, हो, तुमच्याकडनं जास्त जेवढा जास्त रिस्पॉन्स येईल त्यानंतर आपण तुमच्या तुमच्या प्रतिसादाची या ठिकाणी गरज आहे. जर सर्वांनाच असं वाटत असेल की एखादा सेशन सामान्य अध्ययनाच्या प्रश्नावरती किंवा अधिकचे प्रश्न असतील म्हणा किंवा रिव्हिजन सेशन किंवा एखादा टॉपिक त्यावरती जर आपल्याला काही सेशन्स घ्यायचे असतील तर आपण हा शनिवारचा सेशन ठेवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी तो उपयुक्त ठरतील आणि त्यात अधिकचे गुण मिळवता येतील. Yes, any questions? या सेशन दरम्यान देखील प्रश्न विचारू शकता. आपण सेशन सुरू असताना काहीची उत्तर देऊ किंवा सेशन झाल्याच्या नंतर तो प्रश्न नक्कीच तुमचा कोणी किती प्रश्न विचारा तुम्ही, तुमचे प्रश्नांची उत्तर या ठिकाणी आपण देण्याचा प्रयत्न करूया. येस, welcome समाधान, प्रणीत. चालेल, थांबूया आजच्या भागात याच ठिकाणी भेटूया उद्या आपल्या नियोजित वेळ ठीक साडे अकरा वाजता वृत्तवेध चालू घडामोडीमध्ये. धन्यवाद.